हा, तोंडातला हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
असं उंच उंच माणसं.
बाचुली कुठे?
मग वाळ गाई चरल्या वाळवंटामध्ये खेळ खेळायला सुरू केले.
बाचुली आम्ही कीर्तनाला आलोय म्हणा इकडं. इथं आजी बसली या.
खेळ कोणता खेळ? हुतुतू, हुंबरी, हमामा, अनेक खेळ खेळले. आढोबा खेळ डाव जाऊ नको रडी, तब तब तब
तर ग थोडं चाल झालं
हा?
तब तब गडी आला पिकू.
कीर्तन संपत आलं, थोडं चाल.
कीर्तन हे झालेलं आहे.
काला झाला, तुझा जन्म झाला.
आई इकडं ना दर्शन घेण्यासाठी आली. काय म्हणते देवाला?
हे कृष्णराया म्हणलं, तुझा गोपाल काला झाला, कीर्तन झालं, भजन झालं, तुझा जन्म झाला, दही हंडी आता फोडतो मी. तुझा प्रसाद घ्यायचा, दर्शन घ्यायचं, आपल्या घरी जायचं.
झालं का? भारी वाटलं कीर्तन ऐकून. थोड्या थोड्यासाठी पाऊस आला, सगळी इकडं बाहेर मंडपात आले, अलीकडं मंडपातून अलीकडं आले.
आले
तर व्हिडिओ काढते.
व्हिडिओ काढाय मला नाही.
सगळी इकडं तिकडं पळायला लागली बसायला. थोड्यासाठी पाऊस आलाय.
थोडं सगळं राडा केला.
प्रसाद घेण्यासाठी आता इथं बसलोय बघा. आई पण बसली. आई देवाच्या दारात प्रसाद घ्यायला बसली या, दिसना नाही नीट.
जे कृष्णराया तुझ्या दारात प्रसाद घ्यायला आले, तुझ्या मंदिरात खेळायला लागले.
काय मलाच कळलं नाही.
असं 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 असं
<laughs> काय म्हणता? हातात का घेतली? खाली ठेवा की.
उडून गेले.
<laughs> तुमच्या दाजींच्या बहिणी बघा.
तुला कुठं बघायचं जावं पुन्हा?
इकडे एक इकडे बघा हो. हा, हे असतात आपलं सारखं सारखं. कुठं धावलं? इथं बघा की, इथं बघा की. हा <laughs> सई नाही हसत. बाय. प्रसाद घ्यायचा आणि जायचं घरी. ह्या आमच्या ताई नंदुबाई आहे का नाही? कसं बघते. बाय बाय. खायचंय अजून, मग जायचं या.
होय, दीड वर्ष
हा ऊन पडलं काय? होय. लापशी. आता आम्ही आलो गावातनं कीर्तनावरनं आणि पावसाने अजून आगमन केलेलं आहे. पाऊस काय गेला नाही बघा. आणि इथं आई बसली आता नारळ सोलत. म्हणली पाऊस यायला लागलाय तर ही वल्ला नारळ लय दिवस झालं घरात या, आणून दे म्हणली. मी सोलती त्याला आणि काढते पाणी त्याच्यातलं, पिते आणि तुम्हाला पण पाजते म्हणली. नारळ दिला आईकडे. बघा कशी काढते, लागून घ्यायची निळ्याने आई.
अगं मला सवय आहे.
हा
बारामतीला असल्यावाल्या नारळ खोबरं कवचाल काढायची माझ्याकडेच असते ती.
होय
तिथं तर येळ आहे, तिथं तर खुरपून तसलं चाकू या चाकून काढते मी.
होय.
हा,
<coughs> मी एकदा काढला होता, मला जमलंच नाही ती काढायला.
हे का असं नुसतं तो काय टोच्या मारायचं मोकळं करायचं, टोच्या मारायचं मोकळं करायचं, ह्याला मोकळं करून काढायचं.
तासभर तासभर अपदत होती मी. बर, कीर्तन कसं काय वाटलं मग?
लय भारी वाटलं.
हा, लय भारी वाटलं. करमून गेलं ना?
करमून गेलं, भारी वाटलं आणि जेवण बी लय भारी होतं. लापशी द्यावं आली मला, पण सगळं जेवण चांगलं होतं.
हा ना. लापशी लापशी आणली की.
आणली पण चांगलं जेवण पण लय चांगलं होतं सगळं जेवण.
हा, लापशी आणली खायची असली तर.
नाही सिटीला राहते की.
हा, ताईसाठी आणली बघा लापशी. आणि आई आता इथं नारळाची शेंडी काढते. मग कीर्तन मला तर काहीच कळलं नाही.
अगं तू कवा ऐकत नाही म्हणून तुला कळलं नाही, आम्ही सारखं असतो ना म्हणून तरी हां तरी मग कळलं.
तुला कळलं का? जे माहिती आहे ती आलं डोक्यात लगेच, पण बाकीचं काय बोलतात ते काय कळलंच नाही.
ते आपण काय करतो, हे ऐकतो इकडं सोडतो तिकडं, तरी मग ध्यान राहत नाही.
<laughs>
ते ध्यान ध्यान
बासकी कशाला सगळे त्याला काढते या?
ध्यान देऊन ऐकलं का नाही मग ते ध्यानात येतं.
आग पण ती सगळी कशाला काढते, राहू दे की.
का देवाला पडायचं आहे का?
हम्म नाही पण कशाला काढते? एका साईडने पाणी निघतंय आणि फोडलं की झालं सगळं. कशाला अपदत बसती या? हा, पाऊस कस काय यायला लागलाय बघितला कसा आबाळाचा गाळा झालाय नुसतं.
गाळा झाला का? गाळ झाला,
हा, गाळा म्हणतात काय म्हणतात.
<laughs> गाळ झालं गाळ म्हणजे आबा सगळं एक झालं.
बर, मोबाईल का बंद केला?
तू हेडू घेते म्हणून
व्हिडिओ घेते. इतकं उशीर झालं मोबाईल बघत बसली होती. बावड्याचा व्हिडिओ लावल्या तर आणि बघती हसती, एकटीच हसती, एकटीच बघती या.
मग आमचं शेड आम्हीच बघतोय ना, आम्हीच आम्हाला हसा येते. <laughs>
बावड्याला हसते बघा सोमाला, त्याचं बोलणं ते लय वरड वरड वरड.
ते नंबर लावलेला आणि ते गेम घेतलेली
हा, बक्षीस कोणाला आलंय ती ते बघत होती.
सगळी जिंकले ती, त्यात हा पूजाच तेवढी हरली.
हा, कस काय बरोबर सगळी जिंकली काय माहिती.
असं काय माहिती कसं काय जिंकलेली. <laughs> मला एक ओळखू आलं, मग लेकराला कसं ओळखावं?
<laughs> मग तीच ना, एकाला दोघाला ठीक आहे या.
हा शंभूला ओळखीन, शंभूला ओळखीन, पूजाला ओळखीन, पुन्हा राधाला बी मी ओळख नाही, राधाला बी ओळखीन, पण कृष्णाला ओमाला कसं ओळखीन?
राधिकाला, कृष्णाला, ओमडाला, तुला, शंभूला सगळ्यांना ओळखू आलं, पूजालाच नाही आलं. हा, कोणची गेम आहे ती पण सांगून टाकी म्हणत्या, नक्की काय सांगतात तीच कळ नाही.
गेम ती काय ती ते आकडं लावायचं पाठीवर ना ते ह्याच्यावरच.
हम्म कृष्णाच्या गमती जमती या चॅनेलला व्हिडिओ आहे बघा, बघायचा असला तर. आणि आज आहे ना गोपाल कालाय, <laughs> तर मस्त आम्ही कीर्तन वगैरे केलं, प्रसाद घेतला, गोपाल काल्याचा पण प्रसाद घेतला, ते लाह्याचा त्याचा काय असतं ना दही अंड्याचा, ते पण घेतला. आणि आले बघा रानात. तर रानात आल्यावर आई म्हणली उशीर झाला बसून बसून, म्हणली आता काय कर्म नाही, तेवढा नारळ दे म्हणली आणून, तुम्हाला पण खायला घालते आणि मी पण खाते म्हणली, घरात पडून राहायला किती दिवस झालं जाईन वाळून. काढलाय नारळ आणि पाऊस आता जरा कमी आल्यावर वाटतंय बघा. इकडे बसलाय मोंट्या, मोंट्या बसला वय तू.
सारखं जाई जाई करतो.
आणि इथं बसलाय जॅक्या. बघितलं ही दोघं जण कशी बसल्यात. होक हो काय जॅक्या, म्याव लय वरडतो अरे तू, थोडं धक्का लावला की.
<laughs> होय, पहिले कुत्र्याचं मांजराचं किती वाकडं असायचं.
हा हक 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 किती मोठं तोंड वाजतं. याव याव.
होय ना, लय चिडतं त्याला असं केलं ना पाठीला असं हक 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 कसा चिडतंय हक, काय जशी काय खाते त्याला.
कुत्र मा पहिलं मांजर कुत्र्याला दिसलं कुत्रं तानाचं मांजर घेऊन पळायचं.
आता बघ की कशी बसल्यात तरी.
आता एका दुसऱ्या बसते ते.
गोल्यान जॅक्या कुठे गेल्यात काय माहिती, गोल्यान जॅक्या कुठे गेल्यात काय माहिती. पाऊस उघडलेला आहे आता, ताय अजून कॉलेजमध्येच आहे.
बरं आणि गलास तांब्या काय तर गलास तांब्या संपत
हा खोललंय का ते? हा मी आणते ग्लास आणते, तांब्या नको एवढसा तांब्या एवढा पण नारळ नाही. पाऊस यायला लागला अजून, होक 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 पाऊस यायला लागला अजून. ग्लास घेते मी. हो की ग्लास आणलाय, ग्लास बाद झाला. आव तुला खायचा नारळ? गप बस, वरडू नको गप. धर,
ठेव खाली
निघतंय का?
निघते पण तो मला
पांडू तात्या असता तर असंच नारळ तोंडाला लावला असता, ते नाही ग्लासात ह्याच्यात काढत. त्याला पण लय आवडतात नारळ, पण आता नाही नात करत आल्यावर काढायचं नारळ. आ आपट
आपटो गेला खाली हा जायचं पाणी वायाला तर
आपटल्यावर फुटन की अगं, पाणी जाईन की वायाला. निघतंय का? मी काढू. ए काय झालं, कुणाला भुकतो म्हणत्या? कुणाला भुकतो, कुणाला भुकतो तू? गप बस की. आता तिथंच बसायचं रोज, अजिबात वाट्यावर यायचं नाही. हा काय काय जॅकिया काय, इथंच बसायचं, घरात यायचं नाही. काय कुत्र्यावानी इथंच बसायचं. जॅकिया जॅकिया जॅकिया.
ते देवापाशी कोण बसतं? ही बसतं दुसरं
ही नाही दुसरा मान्या बसतो. तक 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 ती धरू नको म्हणतोय, चावतो लय वैतागतो लगेच. ह्याला थोडंसं हे केलं की हो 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 पाठीला चिमटा घेते मी. गॅप. हो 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 पाणी, हो पाणी दाखव की अगं, दाखव की, दाखव की. कुठं या? हाय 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 हाय. झालं का? निबार नारळ दिसतोय आई, कवळा नाही, कवळा नाही, निबार या. कोणाला आवडतं पाणता त्याला ना, बोलवायचं का त्याला पाणी प्यायला?
पांडवलं हा एवढीच्या पाण्यासाठी यायचं आहे ते ते म्हणे तिथं दहा नारळ येते मला.
<laughs> दहाच्या वर येते आणि दहा काय दहा. गोड आहे का? हा चांगलं आहे ना? आय पिते नारळाचं पाणी बघा. पावसात चहा चहा प्यायचा का? मला नको, मला नको. होय चहा प्यायचा का पाणी प्यायचं ग?
दोन्ही प्यायचं
दोन्ही पण प्यायचं का? बरं चालतंय, असू दे. करमतंय का?
काय होणार पल्ली काय नाही.
नाही पडली ना, मग करमतंय म्हणायचं. चला तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला करतो इथं चेंड. बाय.